शिरोळमध्ये ट्रॅक्टरची ट्रॉली झाली पलटी, पुराच्या पाण्यात दोन लोक बेपत्ता, एनडीआरएफ कडून शोध मोहीम सुरू. सध्या महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे, परंतु या पावसामध्ये अनेक दुर्घटना होताना देखील आपण गेल्या काही दिवसांपासून पाहत आहोत. अशातच एक दुर्घटना कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामध्ये घडलेली आहे. ती म्हणजे गावात वाहतूक मार्गावर ट्रॅक्टरची ट्रॉली महापुराच्या पाण्याच्या वेगाने पलटी झालेली घटना समोर आलेली आहे. या घटनेमध्ये ट्रकच्या ट्रॉलीमध्ये गावचे सरपंच पती सुहास पाटील हे होते. त्यांच्यासह इतर दोन गंभीर दोघांना गंभीर दुखापत झाल्याची माहिती समोर आलेली आहे. एकूण आठ जण होते, त्यातील सहा जण सुखरूप आहेत, तर दोन जण पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेल्याची माहिती समोर आलेली आहे. त्या दोघांनाही शोधण्याचे कार्य सुरू आहे. अजूनही त्या दोघांची काहीच माहिती लागलेली नाही. या ठिकाणी एनडीआरएफचे पथक देखील तैनात केलेले आहे आणि पाण्यात वाहून गेलेली त्या लोकांना शोधण्याचे कार्य देखील चालू झालेले आहे. शिरोळ तालुक्यातील अकिवाट या गावात ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठ्याची मोटर सुरू करण्यासाठी आणि शेतात कामासाठी जाण्यासाठी ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये आठ जण होते, परंतु यावेळी चालकाला पाण्याचा अंदाज आला नाही आणि त्याचा ताबा सुटल्याने ट्रॉली घसरून पलटी झाली. या ट्रॉलीत एकूण सात जण होते, त्यातील पाच जण पाण्याच्या प्रवाहात पोहून एका बाजूला झाले, परंतु यामध्ये सरपंच सुहास पाटील यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. इतर दोन लोकांचा अजूनही शोध लागलेला नाही, त्यांची शोध मोहीम चालू आहे.